जय शिवराय मित्रांनो, भरपूर जणांच्या मनामध्ये असे डाऊट राहतात, सर आम्हाला पण Skill linspire या कंपनीमध्ये बिझनेस स्टार्ट करायचा, पण ही Skill linspire company आहे तरी काय, किंवा ह्याच्यात काम वगैरे कसं करायचं, किंवा आम्हाला कोणी काम वगैरे शिकवण का आम्ही जर बिझनेस वगैरे स्टार्ट केल्यानंतर, का नुसतेच आम्हाला बिझनेस वगैरे स्टार्ट करून देतात आणि आमचे पैसे वगैरे घेऊन आम्हाला कोणी शिकवणार नाही का, असं काय होईल का? तर मित्रांनो, जर हेच जर तुमचे काही डाऊट असतील तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही शेवटपर्यंत बघितले तर तुमचे संपूर्ण ऑल डाऊट क्लिअर होतील. तर हे बघा मित्रांनो, आपण करू आता आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आता आपली Skill linspire ही कंपनी मित्रांनो सोशल मीडियावर करते, तुम्हाला तर माहीत आहे. सोशल मीडियावर आजकाल भरपूर सोपं झालं आहे. सोशल मीडियावर पैसा वगैरे कमवणं, कशा पद्धतीने कमवायचं, काय कमवायचं, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवले जाते. त्यासाठी शिकण्यासाठी तुम्हाला करायचं तर काय, तर जे पण मुलं तुम्ही स्टेटस वगैरे बघतात, ज्या पण मुलाच्या व्हॉट्सअपला कनेक्ट आहेत किंवा इंस्टाला कनेक्ट आहेत, इंस्टाला जर असताना त्याचे पहिले ऑल हायलाईट चेक करायचे. ऑल हायलाईट चेक केल्यानंतर त्याच्या व्हॉट्सअपचे स्टेटस वगैरे तुम्हाला डेली दिसतात, बरोबर आहे. तर भरपूर लोक त्याच्याकडे पण जॉईनिंग वगैरे करतात, पण तुम्हाला हे डाऊट राहतात तुमच्या मनात, बाबा आम्ही जर बिझनेस स्टार्ट केला तर आम्हाला शिकवणार कोण, किंवा आमचे पैसे वगैरे वेस्ट तर जाणार नाही, तर असे डाऊट भरपूर त्यांचे राहतात. तर हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस पण आपण बिझनेस वगैरे स्टार्ट करतो ना, किंवा बिझनेस स्टार्ट करण्याच्या अगोदर आपल्याला ऑल पॅकेज भेटतात. म्हणजे ऑल पॅकेजमधून एक कोणचं पण एक पॅकेज सिलेक्ट करावं लागतं. आपल्याला 4 पॅकेज भेटतात, सिल्वर, गोल्ड, डायमंड, ब्रह्मास्त्र. ह्या 4 पॅकेजमधून तुम्ही कोणत्या पण एका पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणजे एका पॅकेजची प्राईस तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. ज्यावेळेस पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले तिथून एक 10 ते 15 मिनटात तुमचं रजिस्ट्रेशन होतं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग सिरीज भेटते. ट्रेनिंग सिरीज भेटल्यानंतर तुम्हाला त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये A to Z गोष्टी शिकवल्या जातील. हे झालं तुमचा मुद्दा शिकवण्याचा. तर आता तुम्हाला समजलं पण असेल ह्यामध्ये कसं काम करायचं, काय करायचं. आता कामाची वगैरे गोष्ट राहिली तर ज्यावेळेस पण आपण नाही का बिझनेस स्टार्ट करतो आणि तिथून पुढं नाही का आपल्याला Meta ads, Facebook ad, design mastery असे भरपूर कोर्स भेटतात. त्या कोर्सबद्दल आपलं काम वगैरे करावं लागतं. बघा तुम्ही यूट्यूबला वगैरे नाही की नॉर्मली ॲड वगैरे बघतात, समजा एखादी मूवी वगैरे पिक्चर वगैरे बघायला लागला तर त्याच्यात छोटी एक ॲड पडते बघा. ते ॲड कोण बनवते? आपल्यासारखे मुलं बनवतात. तर आपल्याला पण तेच काम राहते, फक्त आपल्याला शिकावं लागतं आणि ते कशी बनवायची, काय बनवायची हे स्किल शिकावं लागतं. तुम्हाला तर माहिती आहे आजकाल शिकल्याशिवाय काहीच नाही. तर पहिल्या स्टेपला आपल्याला सगळ्या गोष्टी शिकावं लागतात. तर भरपूर लोकांनी बिझनेस स्टार्ट केला आहे आणि काही लोकांनी केलेला पण नाही. तर ज्यांना पण बिझनेस स्टार्ट करायचा, तुम्हाला परत एकदा सांगतो, ज्याच्या पण तुम्ही व्हॉट्सअपला कनेक्ट आहेत, ज्याच्या पण इंस्टाला कनेक्ट आहेत, जर तुमचे भरपूर जर असे काही डाऊट असतील तर तुम्ही पहिल्या स्टेपला जाऊन त्याचे ऑल हायलाईट चेक करायचे. ऑल हायलाईटमध्ये तुमचे संपूर्ण डाऊट क्लिअर केले जातील. आणि जर तुमचे काय डाऊट असतील तर तुम्ही त्याला बिनधास्त कॉलवर बोलू शकतात. कॉलवर बोलल्यानंतर तुमचे तिथून पुढं पण सगळे ऑल डाऊट क्लिअर केले जातील.
तर आता राहिलं मित्रांनो तुमचा एक मुद्दा. आता मी तुम्हाला सांगणार एक ऑल पॅकेजमध्ये कोणत्या पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करायचा. भरपूर जण म्हणते सर आम्हाला छोटी इन्व्हेस्टमेंट करायची, पण छोटी इन्व्हेस्टमेंट करून काय फायदा नाही मित्रांनो. तुम्ही छोटी पण इन्व्हेस्टमेंट केली आणि मोठी पण इन्व्हेस्टमेंट केली, ही तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच करावं लागते. तर त्या अगोदर जर तुम्ही मोठी इन्व्हेस्टमेंट केली तर तुमचा फायदा जास्त राहते. बघा तुम्हाला एक थोडक्यामध्ये उदाहरण देतो, एक 15,000चा मोबाईल, एक 25,000चा मोबाईल, ह्या दोघांमध्ये फरक भरपूर राहते, बरोबर आहे. तर तसंच आपल्या ऑल पॅकेजमध्ये पण एक तुम्ही 1399 रुपयापासून बिझनेस स्टार्ट करूस तर एक 7,000 रुपयापासून बिझनेस स्टार्ट केला तर तुम्हाला प्रत्येक गोष्टी 7,000वाल्या पॅकेजमध्ये भेटतात. आणि तुम्ही जर 7,000वालं पॅकेज जर घेतलं तुम्हाला सिल्वर, गोल्ड, डायमंड हे तीन पॅकेज एकदम फ्री कॉस्टमध्ये भेटतात. एकदम फ्री कॉस्टमध्ये तुम्हाला सगळ्या स्किल्स तिथं शिकायला भेटतात, संपूर्ण गोष्टी तुम्हाला तिथं शिकवलं जातं. तुम्हाला ब्रह्मास्त्र पॅकेजपासून जर तुम्ही बिझनेस स्टार्ट केला तर तुम्हाला कंपनीचा सपोर्ट फुल राहतं आहे, ज्याच्याकडून तुम्ही जॉईनिंग केली त्याचा पण सपोर्ट फुल राहते आणि तुम्हाला वरून ऑल 4 ते 5 नंबर कंपनी थ्रू जे भेटतात. समजा जर एकाने तुम्ही याच्याकडून बिझनेस स्टार्ट केला, ते जर माणूस जर बिझी असला, ते व्यक्ती जर बिझी असला, तुमचे कॉल वगैरे रिसीव्ह करीत नसला, तुम्हाला जर अर्जंटमध्ये काही काम असलं बिझनेसबद्दल किंवा कंपनीबद्दल काही अर्जंट जर माहिती लागत असली तर तुम्ही ते 4 नंबरला मेसेज वगैरे करून विचारू शकतात किंवा डायरेक्टली कॉल करू शकतात, बरोबर. आता तुम्ही कोणत्या पण पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करायचे तुमच्या मनावर राहिलं. मी तर तुम्हाला सांगितले सगळ्यात बेस्ट पॅकेज आपलं ब्रह्मास्त्र हे पॅकेज आहे. तुम्ही ह्या पॅकेजपासून स्टार्ट करू शकतात. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट तर कोणत्या पण पॅकेजला एकदाच करायचे, डबल डबल इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, काय नाही. हे तर आपल्याला फक्त वन टाईमच इन्व्हेस्टमेंट करावं लागते. वन टाईम इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपल्याला अनलिमिटेड याच्यातून पैसा वगैरे कमवत येतो. असं नाही की आज आपण इन्व्हेस्टमेंट केलं की लगेच उद्या आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं, असं काय नाही. ह्यामध्ये फक्त तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट करू शकतात. इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर भरपूर पैसे वगैरे कमवू शकता. तर व्हिडिओ जर समजला असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं सबस्क्राईब, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब वगैरे करा. बाकी धन्यवाद.